या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं शेतकऱ्यांच्याकडं बांधावरती जाऊन डाळिंबाच्या बागेमध्ये असणारी अवस्था आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम गेले मी अनेक 2-3 महिने सातत्याने या सीझनमध्ये केलं आणि दरवर्षीही करतोय. परंतु या वर्षीचं वातावरण वेगळं होतं, कारण मे महिन्यामध्ये पाऊस झाल्याच्या नंतर खूप नुकसान शेतकऱ्याचं झालेलं असताना शेतकरी बांधावरती कमी रेट मागतोय अशी परिस्थिती सगळीकडे पसरलेली असताना यावर्षी कुठेतरी दिलासा मिळण्याचं काम शेतकऱ्यांना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळालं आणि त्याचे सर्व आपण साक्षीदार आहात की जे यूट्यूब चॅनलला जवळजवळ 31,000 सबस्क्रायबर आज या ठिकाणी सभासद म्हणून आम्हाला लाभले आणि खरं तर लाखो लोकांच्यापर्यंत हा यूट्यूब चॅनल पोचत असताना आज मी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील तांबेरे गावामध्ये अशोकराव मुसमाडे सरांच्या बागेमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी डॉक्टर सुधाकर मुसमाडे सर असतील किंवा शशिकांत पन्हाळे साहेब असतील किंवा त्यांचे मेहुणे अशोक मुसमाडे सरांचे मेहुणे भास्कर रंधे साहेब असतील, पिंपळवंडीहून आलेले आहेत ते अकोले तालुक्यातून. खरं तर ही मंडळी किंवा बेलकर कंपनी सगळी या ठिकाणी असतील आणि आमचे जुने शेतकरी शिवराज घाडगे असतील की खऱ्या अर्थानं आज बांधावरती येताना मला वेगळा अनुभव आला की ज्या रस्त्याला मोटरसायकल चालू शकत नाही, ज्या रस्त्याला फोर व्हीलरही येऊ शकत नाही, ज्या रस्त्याला एकच पर्याय बैलगाडी किंवा ट्रॅक्टर या दोनच साधनांचा उपयोग होतोय. पाऊस आहे आणि अशा अवस्थेमध्ये इथं बिबट्याचा वावर खूप आहे आणि राखण करायची पायी येता येत नाही, खाली एवढी भयान परिस्थिती चिखलाची असताना बाग आपण चांगली आणायची या इच्छे पूर्ती करण्यासाठी अशोक मुसमाडे सरांनी एक चंग बांधला आणि त्याच्यामध्ये त्यांनी ठरवलं की मी सर्व्हिस करत करत मला ही बाग आणायची. आता खरं तर ही 5.5 महिन्याची बाग आहे. बाग अतिशय सुंदर आहे, सततचा पावसाचा मारा आहे, कुठेही टिपका नाही आहे, परंतु त्यांना एक आशा आणि पुढची दिशा ही काय आहे आणि आशा आपली कितीपर्यंत आपण जाऊ शकतोय. खर्च तर भरपूर झालेला आहे. खरं तर सर्व्हिस करणारा हा मोजमाप खूप करतो की त्याचा एक एक रुपया हा कष्टातून मिळालेला असताना तो ओसंडून वाहील असा खर्च करण्याच्या परिस्थितीत नसतो, परंतु आपण चांगला खर्च केलेला आहे आणि चांगल्या परिस्थितीत ही बाग आणलेली असताना आजचं वातावरण थोडंसं डळमळीत आहे. हे आज 15 ऑगस्ट आहे आणि हा पावसाचा पिरियडचं वातावरण थोडंसं डचमळीत असताना पुढचा पुढला शेतकरी हा भयभीत होतोय आणि अलीकडे येऊ पाहतोय का काय अशी परिस्थिती महाराष्ट्रात असताना मी सर्वांना दिलासा देतोय की घाबरू नका, रेट वाढणार आहे, रेट वाढणार आहे, तुम्ही काळजी करू नका. या निमित्तानं मी सांगण्यासाठी तुमच्या बांधावरती इथे आलोय की कारण आज मला जो अनुभव एक आलेला आहे की ज्या पद्धतीने पुढं गेलेली बाग परत रिव्हर्स रेट येतोय आणि परत आज नुसतं KD Chaudhari या साईडला येणार आहे तर वाढते. त्या बेलकर कुटुंबियांचा खरं तर मी फोनवर संवाद साधला होता आणि त्यांचाही अनुभव घेतला होता. तर आता आपण सर्वांच्या बागेत जाणार नाहीये, परंतु याच बागेतून आपण तुमची मुलाखत घेऊ आणि यांची.